संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावरील चित्रपटामध्ये काम करणाऱ्या कलावंतांनी गेवराई येथील भगवती चित्रपटगृहास भेट दिली असता आमदार लक्ष्मणराव पवार यांनी त्यांचे स्वागत केले.
काय सांगाल दादा, आज संघर्ष योद्धा लाईव्ह आपले सॉरी संघर्ष योद्धा जे पिक्चर आहे त्याची आज गेवराईमध्ये प्रमोशन झालं, त्या ठिकाणी आपण भेट दिली गेवराई भगवती चित्र मंदिरला. कसा लोकांचा रिस्पॉन्स होता आणि कसे आपली प्रतिक्रिया काय मिळाली?
मला आनंद होतोय की आपल्या न्यूज चॅनलचं नाव संघर्ष योद्धा आहे आणि ज्या गोष्टीसाठी आता इथं आलो त्या सिनेमाचं नावही संघर्ष योद्धाच आहे. त्याच्यामुळे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा 14 जून पासून राज्यभर प्रदर्शित झाला आहे. त्या सिनेमात मी आदरणीय जरांगे पाटलांची भूमिका निभावली आणि आनंद ह्याचा वाटत होता की सिनेमा राज्यभर रिलीज झाला, सिनेमाने भरारी पण राज्यभर घेतली, पण जे आपण म्हणतो उच्चांकी भरारी ती बीड जिल्ह्यामध्ये दिसली आणि बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त भरारी ही गेवराई तालुक्यात दिसली. त्याच्यामुळे आम्हाला खूप गडबड होती. आम्हाला पहिल्याच दिवशी भेट गेवराईला द्यायची होती, पण आम्हाला थोडं काही प्रॉब्लेममुळे गेवराईला येता आलं नाही. पण आनंद वाटतो, गेवराईकर भयंकर रिस्पॉन्स देत आहेत सिनेमाला आणि सिनेमा खरा आहे की गेवराईकरांना माहिती, राज्याच्या जनतेला माहिती, त्याच्यामुळे हा रिस्पॉन्स भेटतो. सिनेमातून आम्हाला जरांगे पाटलांचा संघर्ष पडद्यावर आणायचा, संघर्ष प्रत्येकाला जाणून घ्यायचा आहे, समाजावर झालेला अन्याय हा पुढे आणायचा, हा लोकांना दाखवायचा आणि सिनेमा एवढा सुंदर केला आहे प्रत्येकाच्या मनामध्ये हा सिनेमा घुसतोय आणि आज ह्याच अनुषंगाने प्रेक्षकांचे आभार व्यक्त करायला गेवराईला.
आज या ठिकाणी एक सांगा, शूटिंग ज्यावेळेस चालू होती तसं जरांगे पाटलांचा काही असं एक चांगला असा अनुभव सांगता येईल का, जेणेकरून ते अभिनय करताना तुम्हाला त्याचा अनुभव असा आला काही वेगळा?
आता ज्यावेळेस आम्ही शूटिंग केलं त्यावेळेस पहिला दिवस आदरणीय जरांगे पाटलांनी 19 जानेवारी 20 तारखेला ते मुंबईला गेले. 19 तारखेला जरांगे पाटलांनी या सिनेमाचा मुहूर्त केला आणि सिनेमात त्यांची भूमिका मला करत असताना चॅलेंज खूप होतं. वजन कमी करायचं चॅलेंज होतं किंवा ते कसे बोलतात, कसे चालतात, सवयी. आता मी मूळतः अहमदनगरचा, ते मराठवाड्यात, त्यांची मराठवाड्यात शाळेची लँग्वेज होती, मला ते शिकण्यासाठी जरांगे पाटलांच्या बरोबर जावं लागलं आणि खूप आनंद वाटला. म्हणजे पहिल्या दिवशी शूटिंग दिवशी तर मी त्या स्टेजवर आरती करत होतो, महाराजांची आरती होती आणि जरांगे पाटील पुढे बसले होते, म्हणजे फेस टू फेस. ज्यावेळेस घरी शूटिंग आम्ही करायचो त्यावेळेस आमचे मोहन जोशी यांच्या वडिलांच्या भूमिकेत होते, जरांगे पाटलांचे वडील त्यांना सांगायचे की मी असा फेटा बांधतो, तुम्ही अशा पद्धतीने बांधा, किंवा त्यांच्या ताई आमच्या अभिनेत्रीला सांगायचे. म्हणजे हे जे दिसलं हे लाईव्ह चित्र होतं सगळं. त्याच्यामुळे कदाचित पहिली अशी बायोग्राफी असेल की एका बाजूला खरी लोक आणि एका बाजूला सिनेमातले लोक, त्याच्यामुळे अनुभव सुंदर आले आणि खूप चांगल्या पद्धतीने जरांगे पाटलांनी मार्गदर्शन केलं, शुभेच्छा दिल्या आणि पहिल्यापासून आजच्या ह्या वेळेपर्यंत जरांगे पाटलांचा सपोर्ट आमच्यावर आहे.
प्रेक्षकांना काय आव्हान आहे?
प्रेक्षकांना एवढं एकच सांगेल की हा सिनेमा राज्यातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांसाठी आहे. प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना काहीतरी घेऊन जाण्यासाठी हा सिनेमा आहे. एका प्रामाणिक व्यक्तीचा संघर्ष आहे आणि एका प्रामाणिक व्यक्तीने हा एवढा लढा उभा कसा केला, एवढ्या छोट्या संख्येने उपस्थित केला किंवा सुरुवात केलेला हा लढा आपण पाहिला असेल. शहागडला त्यांनी 5 लोक त्यांच्या पहिल्या उपोषणाला होती. 5 लोकांपासून 2 कोटी लोकांच्या सभेपर्यंत हा नेलेलं नेतृत्व किंवा हा लढा हे कसं शक्य झालं? कसलाही आधार नसणारं व्यक्तिमत्व, हे प्रत्येकाला एक संघर्ष आणि काहीतरी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे प्रत्येक खचलेल्या माणसाने हा सिनेमा एकदा बघावा, तुम्हाला ते ताकद दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सुरुवात कशी केली आणि ते इथपर्यंत कसे पोहोचले हे पुरेपूर जाणून घेण्यासाठी आपल्याला हा सिनेमा बघावा लागेल आणि आयुष्यामध्ये संघर्ष कसा करावा हे बघण्यासाठी सुद्धा आपण सिनेमा
दादा, जरांगे पाटलांचा संघर्ष अद्याप संपलेला नाहीये. आता जसं संघर्ष योद्धाचा आणखीन दुसरा भाग येण्याची काही संकेत वगैरे काय आहेत?
आता पार्ट 2 आम्ही करतो. पार्ट 1 आम्ही योग्य ठिकाणी थांबवलेला आहे. पार्ट 2 लवकर शूटिंग चालू करतो आणि त्याचं शूटिंगही आपली गेवराई परिसरात आहे.
धन्यवाद दादा.
काय सांगाल, आज आपण चित्रपट बनवला, कशी कल्पना केली आणि आपण चित्रपट काढला?
नमस्कार, मी शिवाय दोलताडे, डिरेक्टर ॲक्टर. आम्ही एका चित्रपटात प्रमोशन करत होतो. त्याच्याच दरम्यान जरांगे पाटलांवरती आणि अंतरवाली सराटीवरती लाठीचार्ज न्यूज आम्हाला समजली. तर त्या संपूर्ण न्यूज चॅनलमध्ये न्यूज होत्या. आम्ही सर्च केलं की कोण व्यक्ती आहे जरांगे पाटील. तर तोपर्यंत जरांगे पाटील महाराष्ट्राला किंवा भारताला माहिती नव्हतं. पण ज्या काही गोष्टी आम्ही काढल्या किंवा ज्या काही गोष्टी माहिती पडल्या त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की साधा माणूस परिस्थितीने असेल, पैशाने असेल, सगळ्या गोष्टींनी असेल, पाठबळाने असेल, तो माणूस इथपर्यंत आपल्याला घेऊन जाऊ शकतो उंचीपर्यंत. त्याची माहिती घेतल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला आलो आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी भेटायला आलो. त्यांना आम्ही सांगितलं, आमचाही तुम्हाला सपोर्ट आहे, चित्रपट क्षेत्रातील आम्ही आहोत, चित्रपट क्षेत्रातही तुम्हाला सपोर्ट आहे. आणि त्याच वेळेस आम्ही असं मी आमचे निर्माते होते, मोहन पाटील होते, तर आम्ही त्यांना काय म्हणतो, त्यांची बायको बोलतो, कारण बायको काय आहे, त्यांच्या समाजामध्ये मोठे असतील, पैशाने आणि लोक असतील त्याच्यावर जरांगे पाटलांची बायको केली तर ती लोकांसाठी नक्कीच प्रेरणादायक ठरणार आहे. आणि आम्ही गेवराई असेल, अंतरवाली सराटी असेल किंवा जरांगे पाटील या ज्या ठिकाणी आम्ही वागले, फिरले, उपोषण केलं, त्याचं वरील घर जे आहे त्या सर्व गोष्टी आम्ही चित्रपटात दाखवल्या. त्या महाराष्ट्राला माहीत नाही. महाराष्ट्रातील बरेचसे लोक आंतरवाली सराटीला येऊन गेले, पण असे भरपूर लोक आहेत की वयस्कर असतील, लहान मुलं मुली असतील, तर ते प्रत्येक जण आंतरवाली सराटीला येऊन गेलेला नाही. चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना हे सर्व गोष्टी, रिअल गोष्टी पाहायला भेटतात. आणि त्याचबरोबर चित्रपटामध्ये बऱ्याचशा गोष्टी आव्हानात्मक होत्या. लोकेशन असतील, कलाकार निवड असेल, आणि या चित्रपटात मी एक फक्त भूमिका केलेली आहे, एक वकिलाची भूमिका आहे माझी. कोणते वकील होते तर ते एक आव्हान होतं, ऍक्टिंग करणं प्लस डिरेक्शन. पण लोकांच्या दोन्ही गोष्टीला खूप म्हणजे तारीफ करतात लोक, चांगलं झालेलं आहे. कारण प्रेक्षकांच्या गर्दीवर समजतं की काम सगळ्या गोष्टी उत्तम झालं आहे, चांगलं झालं आहे. हे असं बीड, गेवराई असेल, जालना, संभाजीनगर, नांदेड, परभणी, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात या चित्रपटाचा हाऊसफुल होत आहे. आजचे रिझल्ट असे की पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी हाऊसफुलचे बोर्ड लागलेले दिसत आहेत. खरोखर आनंद होत आहे. ज्यांनी हा चित्रपट पाहिलेला नसेल त्यांनी नक्की पाहा आणि ज्यांनी पाहिलेला असेल त्यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोस्ट पाठवा. काही लोक असे आहेत की समाजामध्ये एक दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पहा. हा चित्रपट आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की हा चित्रपट एका समाजासाठी नसला पाहिजे, संपूर्ण आपले जे काही मानवाचे धर्म सगळ्यांसाठी हा चित्रपट असला पाहिजे, सगळ्यांना आपलाच वाटला पाहिजे. आणि आम्ही तसंच केलं पाहिजे. काही लोक काही ऑब्जेक्शन घेत आहेत, का घेत आहेत माहीत नाही, की या चित्रपटावर बंदी आणा किंवा थिएटर फोडू, हे करा, पण तसे काही निर्णय घेणार नाही. कारण या चित्रपटामध्ये सर्व गोष्टी खूप चांगल्या दाखवलेल्या आहेत. चित्रपट पहा म्हणा तुम्ही, अजिबात न पाहता तुम्ही काही बोलू नका. पाहिल्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सत्य गोष्टी तुम्हाला समजतील. याच्यामध्ये इतक्या गोष्टी रिअल दाखवलेल्या आहेत, एकही गोष्ट याच्यामध्ये काल्पनिक दाखवलेली नाही. चित्रपटगृहात तुम्ही चित्रपट येऊन पहा.
समाजाने आणि काय आव्हान? आपण हा चित्रपटामध्ये जो प्रतिसाद भेटतो तर समाजाने आणि प्रेक्षकांना काय आव्हान?
की समाजाला आणि प्रेक्षकांना हे सांगेन की हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये येऊन पहा, कारण हा आपल्या मराठा समाजाचा चित्रपट आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी सांगितलं की हा सर्व समाजाने पाहायला पाहिजे. तर सर्व समाजाची इच्छा अशी आहे की जसं जरांगे पाटलांनी जसं सभा असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्यात रेकॉर्ड ब्रेक गोष्टी केल्या, पण अमेरिकेत दखल घ्यावं लागेल, तशी आपल्या मराठी चित्रपटाची, जरांगे पाटला चित्रपटाची दखल असेल किंवा रेकॉर्ड जो आहे ते महाराष्ट्राला असं झालं पाहिजे, तिथे कोणीही तोडणार नाही. आजपर्यंत असं एक रेकॉर्ड होणं गरजेचं आहे आणि मराठा समाजाने जर ती गोष्ट मनावर घेतली तर ती नक्कीच होईल.
किती बजेटचा सिनेमा होता?
कारण मराठा जिथे गोष्ट होती इतिहासच घडवतो. थिएटरमध्ये जर मराठा घुसला तिथे इतिहास घडणार आहे.
किती बजेटचा सिनेमा होता आपला?
बजेटबद्दल काय आहे की आता आमची बऱ्याचशा गोष्टी बजेट जात आहे, कारण कालच आम्ही आता जवळपास महाराष्ट्रामध्ये 7,000 रिक्षांची चालू केली आहेत. म्हणजे बजेट असं वाढत राहते, फायनल बजेट काढलेलं नाही. ज्यावेळेस फायनल बजेट काढतो त्यावेळेस ते नक्की सांगू आणि बिझनेसही सांगू तुम्हाला, तेवढं दोन्ही गोष्टी सांगू.